बारामती लोकसभेतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. बारामतीमध्ये तुतारीचा आणखीन एक उमेदवार सुप्रिया सुळे यांची डोकेदुखी यामुळे वाढली असून बारामतीत सोहेल शेख आता तुतारीच्या चिन्हावर लढणार आहे. सुप्रिया सुळेंची डोकेदुखी वाढली. बारामतीमध्ये तुतारीचा आणखीन एक उमेदवार. बारामतीत सोहेल शेख तुतारीच्या चिन्हावर लढणार. सुप्रिया सुळे आणि सोहेल यांच्या पक्षचिन्हामध्ये, उमेदवारी चिन्हामध्ये साधर्म्य असल्यामुळे मतदान करताना मतदारांचा गोंधळ होऊ शकतो आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांची डोकेदुखी आता वाढली आहे. तर सुप्रिया सुळे यांच्या समोर तुतारीचं चिन्ह असलेला सोहेल शेख काय म्हणतोय पाहूयात.
मी शेख सोहेल शाह इनू शाह, राहणार बीडकर, एक ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातून आज मी बारामती या लोकसभेला अर्ज भरला होता. आज तो माझा व्हॅलिड ठरला आणि मला तुतारी देखील चिन्ह मिळालं. खरं तर हा माझा फॉर्म हा बीड जिल्ह्याच्या ऊसतोड कामगाराचं पूर्ण महाराष्ट्रातल्या यांचं Lakshvedhi साठी हा माझा फॉर्म आहे.
कोणी ऑब्जेक्शन घेतलं का तुतारी?
आतमध्ये प्रतिनिधी आहेत, नाव नाही माहीत, त्यांनी तुतारी ह्या शब्दाला ऑब्जेक्शन घेतलं होतं. पण मी निवडणूक अधिकारीशी बोललो, ते म्हटले की तुतारी ह्या चिन्हावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कारण ते इलेक्शन गव्हर्नमेंटचं ते व्हॅलिड आहे, त्यामुळं त्यात ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. तुम्हाला हे चिन्ह दिलं गेलेलं आहे.
या.